नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, कालचा जो विषय होता, मी पूजाबरोबर थोडंसं म्हणजे भांडणच केलं होतं, भांडण टाईपच होता आमचा कालचा जो व्हिडिओ. कारण त्याच्यामध्ये मी काय ज्या गोष्टी बोललो होतो ती माझ्या मनातून बोललो होतो की बाबा पूजा जरी व्हिडिओ असला तरी त्याच्यामध्ये मी काय माझ्या भावना होत्या मनातल्या त्या सगळ्या खऱ्या बोललो होतो. म्हणजे रोज व्हिडिओ बनव, तू व्हिडिओ टाकत जा, त्यातनं चार पैसे भेटतात आपल्याला, एंटरटेनही होतं आणि आपल्याला जीवन जगण्याचं एक साधन आहे, आपल्याकडे कला आहे, आपल्याकडे सगळं साहित्य आहे, तर तू पाठीमाग का सरते? बऱ्याच लोकांचे मला कमेंट आल्या की दादा तुमच्यासारखं जर आमचं जीवन असतं तर आम्ही किती आवडीने त्या गोष्टी केल्या असत्या. म्हणजे बऱ्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या ज्या काय माझ्या बहिणी ताई असतील त्यांनी कमेंट केलं की त्यांना एवढं छान वाटलं की नवरा एवढा समजावून सांगतो पण पूजा समजत नाही. आणि बऱ्याच लोकांच्या अशा पण कमेंट आल्या की तिला तिचं जे सकाळपासून जे संध्याकाळपर्यंत जे काय जीवनशैली रोजची आहे ती दाखवा, ती त्यांना आवडते बघायला, किंवा रेसिपीचे व्हिडिओ बनवा, ती पण शिकेल, तुम्हाला पण शिकवेल, काहीतरी शिका तुम्ही, असं बसू नका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदा म्हणायचे, हे वाक्य लक्षात ठेवा तुम्ही. पण पूजाने काय कुठलीच गोष्ट आत्मसात केली नाही आहे. सदानकडा सदानकदा तिला काय बोलायला गेलं की माझ्याच उलट उत्तर देते. आणि अशी पण कमेंट आली होती की दादा तुम्ही तिला फिरायला घेऊन चला, म्हणजे ती तिकडले ब्लॉग बनवेल. मग माझ्या डोक्यात प्रश्न आला की फिरायला जायचं पण कुठं जायचं. आणि गेले दोन दिवस झालं मी दोन दिवस शूटिंगला बाहेर गेलो होतो, म्हणजे घरीच होतो पण बाहेर शूट करत होतो, त्याच्यामुळं तिने ब्लॉग बनवला नाही. आज पण ब्लॉग बनवला नाही तिने, का बनवला नाही मला तिला विचारायचं आहे. तर मी आता सध्या डायरेक्ट जातोय पूजाच्या घरामध्ये, म्हणजे तिचं घर आहे किचन, आणि इथं पूजा पण आहे, पिवडी पण आहे, आई पण आहे. आपण पिहूच्या साक्षीनं आणि आईच्या साक्षीनं आज पूजाला प्रश्न विचारणार आहे. पिहूला आधी विचारू. पिवड्या, मम्मीला प्रश्न विचारू का? पिवड्या, ए पिहू, ती विचारात पडली की जवारीचं ठीक इथं नव्हतं, आज सकाळी आलं कुठून? बरं ठीक आहे असं. ए पूजा, ए ते दोन दिवस झालं, दोन नाही आज जवळजवळ चार दिवस झालं, तू ब्लॉग का नाही बनवला तुझ्या चॅनलला सांग? हा काय बनवू मी, काय बनवू मी, आलीच का काय?
काय बनवू मी? काल पण सांगितलं तुम्हाला, काल पण सांगितलं.
अगं येडी का, काय बनवू काय बनवू, सकाळ उठल्या आज कालचाच विषय तोच परत चार चार वेळा नको आयो की ब्लॉग बनवित नाही. हा
तुला काय होतं बनवायला? होय ग, तुला काय होतं व्हिडिओ बनवायला?
हा व्हिडिओ बनवायला काय होतं, नुसतं व्हिडिओ, मोबाईल आहे एवढा मागा मोलाचा,
किती लाखाचा मोबाईल मोबाईल घेऊन दिला, पन्नास साठ हजाराचा मोबाईल घेऊन दिला या.
पन्नास साठ नाही चौसष्ट हजाराचा मोबाईल आहे त्यो.
एवढा मोठा मोबाईल घेऊन दिला, मग तुला काय होतं व्हिडिओ बनवायला?
हा
होय ग, लाव की तिला कामाला, मग तिला कळन लोकांच्या कामाला लाव.
कुठं
मी नाही लोकांच्या कामाला जाऊन तुम्हाला जगावलं, हितूर आणलं. शंभर रुपये हजरी होती तेव्हा मी कामाला जात होती.
शंभर नाही मला आठवती तू पंचवीस पंचवीस हा पंचवीस तीस रुपये हजार तुझं.
तीस रुपये हजरी होती, तीस रुपये हजरी. तुम्हाला कळत होतं का तो तीस रुपये हजरी होती. आणि परत वाढत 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 वाढली ती वाली.
हा आणि मी पण तुझ मी पण तुझ्या संग काम केलं. तो काळ वेगळा होता, त्यावेळेस सगळेच कष्ट करत होते, कष्टाचा दिवस होता. आता काय लोक कष्ट करतात, काय लोक डोक्याने पुढे गेले ना, आपण इथंच राहिलो या भाड्याच्या घरात भाड्यावर. ए मग तुला ब- अगं मग मी
अहो कालच तुम्हाला सांगितलं की मी आता परत ती सांगू का?
काय सांगितलं? मी मोबाईल काढून घेऊ का तुझा?
धरा, कुठे गेला?
बघितलं का? बघितला बघितलं का?
कुठे काय माहिती मोबाईल. हा बघा इथे.
बघितला कसं उलट उत्तर देते. म्हणजे मोबाईल काढून घेऊ का?
धरा.
हा धरा मोबाईल घ्या, सगळं घ्या. कामाला लाव का? हा? ऐका ना, उचलू उचलू आगाव हिला. आणि परत तुम्ही म्हणता पूजालाच तुम्ही सगळा सासेवास करता आणि पूजाची बाजू कोण घेत नाही आणि पूजालाच बोलता. ही तुम्हाला दिसतं का ही कशी बोलते ती? पिवड्या शांतीला धर जरा. यामुळे तुझं काय मध्येच गारा ना का? होय काय म्हणतोय मी?
काय?
अगं बरं ठीक आहे, ही लोक म्हणतात की फिरायला हे न्या, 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 काय पाहिजे तिला दी एकदाच. काय पाहिजे काय? ती ज्यावर ठीक आहे टेन्शन मध्ये आली, एवढं पोत तिच्या बसायचं जागा कुणी टाकलंय ते.
बस बसलेली सांगते ती, म्हणते मी बसली.
ऐ फि फिरायला बरं चल फिरायला जाऊ कुठतरी.
नको, मला नाही यायचं.
बया आता काय गाड्या लोक तोंडा परत्यात मेकअप करायला, फिरायला, शॉपिंग करायला, आणि हे कशातच नाही न कोण कस हा
अरे तिला लाव की कामाला लोकाच्या, म्हणजे तिला कळेल उन्हात तानात लोकांचं काम कसं करावं, पोट कसं भरावा.
होय
हा लाव की, मी नाही काम केलं मग तुम्हाला कसं जगावलं मग काम करून.
बर.
शंभर रुपये हजरी होते तेव्हा लहानाची मोठी केली, तुम्हाला जगावलं, काम केलं आहे तो आणलं.
चार चार वेळा तीच सांगते आहे तू फिरायला चल माझ्या संग.
नको बाबा तुझ्या संग फिरायला.
का
फिरायला नेतो सगळ्या पाण्यात ना दगडात ना दुगडात ना माझं गुडगन गुडगं दुखायला लागलं.
मग हिला फिरायला चल म्हणतोय, तिला ये ती ये नाही.
अहो फिरायला आली तर लेकरं आली ते सांभाळायची, लेकरं सांभाळायचं का फिरायचं?
लेकर ठेव की आहे आपापाशी,
हा मला तेवढंच काम आहे. तुम्ही जा राजा राणी सारखं फिरायला आणि मला ठेवा लेकरं सांभाळायला घरी.
मग तू चल फिरायला.
नको बाबा, सगळं माझं गुडगन गुडगं दुखतंय चलून चलून.
बघ आता, म्हणजे फिरायला नेलं तरी तुला दुखत नाही, नेलं तरी आम्हाला राजा राणी सारखं तू काहीतरी म्हणते. आपा त्या पोरीला द्यावं एकदाच की तिकाट मीठ निहा तिला तिकडे सारखी कालवा करते मध्येच. उयो चावत चावत माझं बचुड. चल कुठं जायचं फिरायला? हा
तुम्ही जावा फिरायला, मला नको बाबा.
मग तिला सांग यायला. लोक म्हणतात बाहेर गेलं तर बाहेरचे ब्लॉग वगैरे बनव. बाहेर गेल्या तरी बनवशील का नाही का व्हिडिओ? का तिथं पण नको? हा
जा की आता फिरायला, नवरा हौशी एवढा नेतोय फिरायला. आमच्या नवऱ्याने जन्मात कुठं नेलं नाही मला फिरायला. तुझा नवरा किती हौशी फिरायला नेतो तरी तू जाई नाही.
फिरायला नेतो, मेकअप करायला जा म्हणतो, कपडे बिपडे चांगले घाल म्हणतो. कशी काय हिला भिकाऱ्यावानी राहायची सवय लागली तशीच राहते या.
अरे तिला सवय पहिल्यापासून राहीन आपलं सवय.
हा मग आता चांगल्या सवयीमध्ये आणतोय तर तू का असं करते?
तवा घे की इकडं तवा.
काल मी काय म्हणलं?
काय करू तव्याचं? काय करता तव्याचं? हातानेच कार्यक्रम का?
आता काय नाश करतो का एवढं मोठं मोला मागाचं तांदूळ ती पोरगी देते टाकून कचऱ्यात यात कुठं बी. हा
अहो परत पण खाते पुन्हा ती
काय
परतून खायचंच आहे ते, खायचंच होतं ते.
काय भात खाते,
चोरून खाते
परतून खाते पुन्हा.
परतून म्हणली ती
बाई.
काय बाई.
तुमची वस्तू नाही टाकून देते.
बर कुठं आहे? जाऊ एक दोन दिवस मस्त मी फिरायला. जायचं का? जायचं का?
बाबू
हा,
काय हा कुठं जायचं?
बघ्या
तुमच्या मनाने कुठं पण.
लंडनला जायचं का?
पण
लंडन कुठे आहे माहिती का? नाही माहिती का? ह्या बारामतीच्या खाली नीरा वाघाच्या पलीकडे आहे. हा
नको मला.
योग्य अशी करते आता काय करावं?
आता काय सांगावं तिचं, तिच्या मनाने तिला कुठं यायचं असलं की ना तर बसू दे घरीच.
जर पोरे
व्हिडिओ बनव नाही तर चॅनल टाकीन इकून. हिचा जर व्हिडिओ उद्या नाही पडला चॅनलला तर समजा हिचा मी चॅनल दिला कोणाला तरी, मी दान करून टाकणार कोणाला तरी. तुम्हाला घ्यायचं का कमेंट करून सांगा. विकत नाही तर असाच उद्या व्हिडिओच नको. एवढं लोकां लोकांचं वर्ष वर्ष चॅनल मॉनिटाईज होत नाही, आपले चार चार चॅनल मॉनिटाईज येतात. नुसतं खायला पाहिजे, मला काय बोलू नका.
पोरे ते.
आणि सगळ्यात महत्वाचं, मी आंघोळ केली पारस म्हणू नका. म्हणजे लोक कमेंट करतात केसामुळं ग.
थोडं तेल लावी जावा डोक्यात का
त्या लावली तर अशा आकडेच होत्यात, अशा आळेवाने.
लय नाही लावायचं, उगाच नॉर्मल लावायचं.
नॉर्मल लावल्या नॉर्मल आकडे होत्यात.
आणि मग काय करायचं म्हणजे चांगलं वाटतं चारा हे थोडा गणबिन लावायचा कपाळाला.
हा ना, गंध लावू, गळ्यात माळ घालतो, पताक घेतो, काय तू.
मला नाही सांगितलं तुला नुसतं गण लावायला म्हणजे चेहरा चांगला वाटतं. बघ बरं लिहून तुझं थोडाच गण दे.
हा लेतो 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 लेतो.
हा किती चेहरा भारी वाटतो बघ.
जाऊ का पिवड्या? जाऊ का? ए
थोडी खायला आणलं की सारखी तिला खायला. हा
चार मला ती एडिटिंग करायचं. उद्या रविवार एपिसोड टाकायला. उद्या रविवार आहे आणि तुम्ही सगळेजण म्हणताल की हे फक्त काय घरातलेच व्हिडिओ बनवते काय, तसं नाही मित्रांनो. मी कॉमेडी व्हिडिओ पण बनवतो आणि फक्त तुमच्यासाठी या चॅनलला आपल्या दर रविवारी कॉमेडीज व्हिडिओ येत असतात. तर आता उद्या रविवार आहे, त्याच्यामुळं उद्याची तयारी मी आज करतोय. उद्या व्हिडिओ येईल, नक्कीच बघा, फक्त तुमच्यासाठी आहे यूट्यूब चॅनलला. आणि अजूनपर्यंत तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. आता तुम्ही सांगा काय करूया पूजाचं. आलं धर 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 धर, पळालं पळालं.